Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजी व आईचे नाव जिजाबाई होते. त्यांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. माता जिजाबाईंनी बाळ शिवबाला श्रीराम, श्रीकृष्ण अशा शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. शिवबाला शूर योद्धा होण्याची इच्छा होती. लहानपणीच त्यांनी लढाईचे खूप शिक्षण घेतले. त्यांना विश्वासू मावळे मिळाली. त्यांनी शत्रूवर हल्ले करून किल्ले जिंकले. शेकडो वर्षाच्या अत्याचारी गुलामगिरीतून मराठी मुलखाला स्वराज्याची पहाट दाखवणारा युगपुरुष म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्थान खूप मोठे आहे. शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांना एकत्र करून रोहिडेश्वरावर स्वराज्याची शपथ घेतली. जीवाला जीव देणाऱ्या सरसेनापती हंबीरराव मोहिते, प्रतापराव गुजर, सुभेदार तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, किल्लेदार मुरारबाजी देशपांडे, सरदार कोंडोजी फर्जंद, शिलेदार यमाजी कंक, मावळे नेताजी पालकर, शिवा काशीद, गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक, आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे, एकनिष्ठ सेवक जीवा महाला, हिरोजी फर्जंद, मदारी मेहतर आदींनी अद्वितीय संघटन केले होते. गनिमी कावा तंत्राचा वापर केला. कोंढाणा किल्ला जिंकताना तानाजी ठार झाले. म्हणून शिवाजी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. तेव्हापासून कोंढाण्याचे नाव सिंहगड पडले. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची बोटे छाटणे, सिद्दी जोहरच्या वेढ्यातून सुटका, आग्र्याहून सुटका अशा शिवरायांच्या पराक्रमाच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. त्यांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राज्यकर्ते होते. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सर्व धर्म समभाव अंमलात आणला. त्यांच्या चरित्रापासून उत्तेजन व स्फूर्ती मिळते. आपण नेहमी त्यांचा जय जयकार करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.